कोणाला तरी कुठंतरी एक सहवास लागतो, म्हणून एक सहवासाची एक खूप सुंदर अशी लातूर शहरामध्ये एक सांगड घालण्याचा प्रयत्न जमाते इस्लामीच्या माध्यमातून अदब-ए-इस्लामी हिंदच्या वतीने लातूर शहरामध्ये इतकं सुंदर आणि इतकं काव्यमय, निसर्गमय सर्व पद्धतीचं एक कवी म्हणा, मुशायरा म्हणा किंवा आणखीन बरंच काही असे सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला इथं पाहायला मिळतील. त्यात मी आज लातूरचा शहरी म्हणून पहिल्यांदा इथं उपस्थित राहिलो. वर्षातून कधीतरी एखादी कविता मी करीत असतो, वर्षातून, मराठी असेल, हिंदी असेल. आणि मुस्लिम मराठी साहित्य सांस्कृतिक मंडळाचा मी राज्य कार्यवाह आहे. आणि लातूर शहरा म्हणजे म्हणजे म्हणतात ना, दिवा दिवाखाली अंधार, तसाच माझा हा प्रकार झाला. परंतु एक चांगली संधी मला आज महिन्याच्या शेवटच्या, मला वाटतं सुरुवातीला एक तारखेला हे खूप चांग सुंदर असं मंच कवी कवींसाठी, शायरांसाठी उपलब्ध आहे. आणि आज मला खूप सुंदर असा अनुभव या ठिकाणी मिळाला. माझ्यासोबत आज आमचे एक ज्येष्ठ मोजभाई इथं उपस्थित होते, त्यांनीही याबद्दल एक आपलं मनोगत खूप चांगलं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि असे कार्यक्रम लातूर शहरामध्ये व्हायला पाहिजे आणि होत नाही, ही मोठी शोकांतिका आहे, दुर्दैव आहे. परंतु एक सुरुवात गेल्या अनेक वर्षापासून ते करतात, ते आज मला त्याचा निघाली. म्हणजे काय म्हणाला?
जसं की आपण या ठिकाणी बघितलं, आपण आज पहिल्यांदाच या ठिकाणी आलात आणि आपल्याला या ठिकाणी जे वातावरण दिसलं त्या माध्यमातून मला निश्चितच या ठिकाणी भरोसा आहे की येणाऱ्या काळामध्ये लातूरमध्ये चांगले कवी, चांगले शायर आणि साहित्यिक मेजवानी येणाऱ्या काळामध्ये या माध्यमातून देण्याचं काम आम्ही भविष्यात करू. आमचे सर्व सहकारी या ठिकाणी दहा ते बारा वर्षापासून सातत्याने प्रयत्न करत आहेत की लातूरमधून एक चांगला कवी आणि एक शायर आणि साहित्याच्याबद्दल प्रेम निर्माण करून लातूरमध्ये एक साहित्याची एक चांगली मेजवानी या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आपण आलात आणि या ठिकाणी आपण सुद्धा मैं कहीं कवी न बन जाऊं या माध्यमातून
होणार महेश भाई, एका दिवशी शंभर टक्के तुम्ही कवी होणार, कारण येतानाच तुमचं ते गाणं जुन्या काळात घेऊन गेलं होतं. प्रकाश घादगिने आमचे खूप चांगले म्हणजे साहित्य क्षेत्रातले अन्न अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे ते राज्याचे नेते आहेत. काय म्हणताय? आणि तुमचा असा आज मी स्वरूप म्हणजे मला माहीत नव्हतं की चळवळीत आपण कधी कधी आपला गाडा हाकत असतो, पण तुम्ही कवी पण आहेत हे आज मला समजलं.
मित्र, जमाते इस्लामी हिंदचा पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो, कारण ही जी मैफिल चालू आहे, जवळपास माझ्या विचारानं एक सात आठ वर्षापासून तरी मी पाहत आलेलो आहे आणि अखंड स्वरूपात कुठल्याही म्हणजे कुठल्याही महिन्यामध्ये गॅप पडलेला नाही. आणि या जमाते इस्लामी हिंदमुळं मराठीतील असेल, उर्दूतील असेल आणि हिंदीतील कवी असतील, त्यांना एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि या स्टेजवर ते गाता गाता ते बरेचसे काही कवी आमचे मोठे झालेले आहेत आणि या मोठेपणाला त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा दुवा म्हणजे जमाते इस्लामी हिंद यांच्यामुळेच आम्ही पुढे गेलेलो आहेत. असंच हे व्यासपीठ पुढे भविष्यात चालावं हीच आम्ही प्रार्थना करतो.
नक्की नक्की. आणि एक वैशिष्ट्य मला सुद्धा हे तर लक्षात आलेलं आहे की मी जे काही पाहिलं, मला वाटत होतं की काहीतरी चार इकडले तिकडले असं तसं काहीतरी, पण रिटायर्ड झालेले अधिकारी कर्मचारीसुद्धा याच्यामध्ये भाग घेतात आणि तेही सुद्धा अभि म्हणजे व्यक्त होतात कवीच्या माध्यमातून, मुशायऱ्याच्या माध्यमातून. त्यातलंच एक नाव नाव
हबीब अहमद बानीगार. हबीब हबीब
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे असं काय सुचलं, असं काय सुचलं की बाबा आपण तर कर्मचारी आहेत, बरेच असतात की संडे के पप्पा आपलं मस्त जाऊन काहीतरी खाऊन पिऊन आपला आराम करायचा आणि काहीतरी असं व्यक्त होण्याचे म्हणजे काय नेमकं?
नाही, कवितेची आवड मला कॉलेजच्या जीवनापासून होती, परंतु कधी असं सार्वजनिक जीवनात मी कसं
अच्छा अच्छा
बोललो नाही. छोटे मोठ्या चार लोकांमध्ये बोलायचं, दोस्तामध्ये बोलायचं, परंतु आज यांनी मला
वे वे व्यक्त होण्यासाठी मंच नव्हतं.
हा व्या मंच उस उपलब्ध करून दिलं, त्यावर त्यांचा आभारी आहे. आणि विशेष करून सांगतो, बार बार के लिए एक बार जरुरी होता है, ते एक बार मला मिळालं आहे, आता त्या बार बार होईल.
आता आता वारंवार मी एक चळवळीत वावरणारा सर्वसाधारण कार्यकर्ता आहे, म्हणजे सर्वांसाठी आणि सर्वसमावेशक आहे. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, मला ज्यात घोळलं तैसाच म्हणायचं. माझ्यासोबत चळवळीतलं एक नवीन नाव, माझे त्यांचा परिचय आत्तापर्यंत नव्हता. लातूर शहरामध्ये चळवळीत काम करताना असे काही हिरे पडद्याआड कुठं कुठं लपलेत हे मला माहिती नव्हतं, पण आज जमाते इस्लामीच्या माध्यमातून एक कोहिनूर हिरा आपल्यातला, मी मुस्लिम मराठी साहित्य संमेलन सांगलीला झालं होतं, परंतु मला माहीत नव्हतं की लातूरच्या काही चळवळीतली माणसं तिथं दिसत होते. आणि मी काय ते भावूक होऊन खूप हे वाटायचं की लातूरमध्ये हे आहे. आणि तसंच आज आमचे इंगळे साहेब,
नरसिंग वेळे.
नरसिंग इंगळे साहेब, त्यांची एक भेट झाली आणि त्यांच्या दोन कविता मी आज ऐकलेल्या आहेत. भन्नाट कविता, आपण विद्रोही माणसं, बुडाखाली आग लावणारी माणसं, तर तसंच काय ऐकण्यात मिळालेलं काय म्हणा.
जमाते इस्लाम हिंद ही जमात इस्लाम हिंदी ही जी संस्था आहे ती नवीन साहित्यिकाला संधी देऊन मानवतेच्या दृष्टिकोनातून विचाराची देवाणघेवाण व्हावी, माणसांना काहीतरी विचार द्यावेत आणि त्या विचारातून कुठली तरी सामाजिक चळवळ उभी टाकावी जी की मानवतेच्या दृष्टीनं न्यायाची असावी, एवढ्यासाठी काम करते. आणि त्यांच्या सहवासात आल्यानंतर आमच्या साहित्यात आम्ही मांडण्याच्या पद्धतीमध्ये बराच बदल झाला. त्यांनी एक आम्हाला व्यासपीठ मिळवून दिलं आणि त्यांनी आप मला जे या ठिकाणी आपलंसं केलेलं आहे ते प्रेम आम्ही विसरू शकत नाही. त्या प्रेमापोटी आम्ही येणाऱ्या प्रत्येक महिन्याची एक तारीख घाटगिने साहेब म्हणल्यासारखं घोकत असतो की कधी एक तारीख येईल, कधी एक तारीख येईल आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला कसं व्यक्त होता येईल, हा आमचा सतत अट्टहास राहिलेला आहे. जमात इस्लामनी दिलेली ही संधी आम्ही कधीच आयुष्यभर विसरू शकणार नाही.
मी पण बऱ्याच दिवसापासून अदबे मुशायराचा हे मला ऐकायला मिळायचं, बघायला मिळायचं आणि मला मी गेल्या चार पाच वर्षापासून युनुसभाई मी असं ठरवायचो की आपल्याला महिन्याचं ते एक तारीख ह्यांचं कधी असतं मग हे लपडं मला माहीत नव्हतं, परंतु मला माहीत होतं की महिन्यातून एक दिवस ह्यांचा असतो. पण कधी कधी ती संधी साधतात, ते आज मला तिथं भेटली. आज आपल्यामध्ये ते ते समारोप ते करतील. आपल्यामध्ये गोविंदभाई म्हणून एक आहेत, गोविंद गारकर, ते सुद्धा चांगलं व्यक्त होतात आणि त्यांनी सुद्धा खूप सुंदर अशी मांडणी केली होती. आज मोजकेच कवी आहेत, आमच्यासारखे दलिंदर माणसं आणखीन जमा करून बाहेर आणखीन जमा करू आम्ही येणाऱ्या काळामध्ये. आपण काय
जमात इस्लामी हिंद मी या दोन वर्षापासून या संस्थेशी निगडीत आहे.
दोन वर्ष
ही संस्था सात आठ वर्षापासून कार्य करते, परंतु मी इथं हां मी या संस्थेशी आणि इथं अनेक नामचीन शायर कवी येत असतात, मराठी, हिंदी, उर्दू, कधी कधी माझ्यासारखा इंग्लिशमध्ये सुद्धा एखादी कविता सादर झालेली आहे झालेली आहे सर्वांनी ऐकलेली आहे.
तुम्ही हां काय होतं इंग्रजी.
आणि एक वाटतं आमच्या कुटुंबातल्या सदस्यांनासुद्धा पाठवून गेलेलं आहे की एक तारखेला आमचे पप्पा हे जातात, उल्लेख तिथे केला होता आणि हे सर खरं आहे. आणि म्हणजे एवढी एक शरीराला वळण पडलं. सुंदर अशा कविता या ठिकाणी सादर केल्या जातात आणि ह्याचं सारं श्रेय जमाते इस्लामी हिंद, युनुसबाब पटेल, शेख साहब, इथले जे वरिष्ठ आणि अजय पांडेजी या सर्वांना ही चळवळ जी सुरू केलेली आहे ही खरंच खूप एक प्रेरणादायी आहे आणि सर्वांना संधी देणारी आहे. असंच प्रत्येक शहरामध्ये व्हावं आणि ही सुरू केलेली चळवळ ही अशीच चालू राहावी यासाठी मी प्रार्थना करेन.
मी नेहमीच वेगवेगळ्या नवीन नवख्या चेहऱ्यामध्ये लोकांमध्ये वावरणार आहे आणि मलाच पहिल्यांदाच माझा जो अनुभव होता नवीन नवीन चेहरे पाहून विविध प्रकारच्या चळवळी आहेत, सांस्कृतिक आहे, राजकीय आहे, सामाजिक आहे, शैक्षणिक आहे, औद्योगिक आहे, या क्षेत्रात काम करणारा प्रत्येक माणूस इथं आढळला गेला पाहिजे असं माझं मत आहे. सर, त्यातले एक नवीन आपलं
मी नामदेव कुदरे, मी एक साखर साखर कामगार आहे.
साखर साखर बनवता, विकता की खाता?
साखर कामगार, साखर कार साखर तयार करणाऱ्या कारखान्यामध्ये काम करतो मी.
कारखान्यात. अच्छा अच्छा
साखर कारखाना, त्याला साखर कामगार असं म्हणतो.
अच्छा साखर.
आणि हा निव्वळ योग आगर योग योग म्हणावं लागेल की जमाते इस्लामी हिंदसोबत एक नातं जुळलं आणि त्यांनी आम्हाला म्हणजे बोटाला धरून पुढं नेण्याचा कार्यक्रम. मी ग्रामीण भागातला असल्यामुळं कवितेचा, ह्या साहित्याचा काडीचा संबंध नाही. पोट, भाकर आणि घाम ह्या तिन्हीशी आमची सांगड होती. पण काय योगायोग आहे, काय नातं आमचं पूर्वजन्मीचं आहे काय माहीत नाही, पण अशा माणसासोबत ह्या चळवळीनं आम्हाला जोडलं गेलं. मला कधी कधी म्हणजे असं घरून येतं, ही माणसं आणि मी म्हणजे कितीतरी अंतर फक्त ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिटलेलं आहे आणि ही अशीच अखंड चळवळ पुढं चालू राहील असं वाटत राहतं.
ग्रामीण भाग असेल, शहर असेल, गल्लीबोळ असेल, त्या ठिकाणी काहीतरी एक नवीन अध्याय सुरू करण्याचं काम ह्या पडद्यामागचे कलाकार खूप चांगले आहेत. कधी कधी आमचं फाटायचं, पण ते फाटलेलं ठिगळसुद्धा आम्ही शिवायचं. असंच पडद्यामागचे एक मोठे कलाकार आणि सगळ्यांना एकत्रित करणं, ज्यांना आवर्जून मी आज फोन केला आणि त्यांना त्यांच्याशी सुसंवाद करून आज त्यांना मी म्हटलं की सौ टक्के आके मैं भी मेरा फटका तुटका रखने वाला हूँ असं म्हणून आलो. आणि त्या पडद्यामागचा कलाकार आमचा युनुस पटेल, जे इथले आयोजक आहेत, संयोजक आहेत आणि तेच आणि सूत्रसंचलन खूप चांगलं ते करतात. चळवळीपासून बाकीच्या सगळ्या भानगडीपासून ते आज ते कवीसुद्धा आहेत हे सुद्धा आजच मला कळलं. आणि हे सगळं.